नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस. आज जेजुरीमध्ये एक दुःखद घटना घडल्यामुळं जेजुरीमधील प्रचार रॅली, जाहीर सभा हे सर्व कार्यक्रम रद्द करण्यात आले आहेत. आपल्याबरोबर आहेत आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निरीक्षक जालिंदरभाऊ कामठे. ते आता शिवाजीदादा कुतवळ यांना श्रद्धांजली वाहणार आहेत. बोला भाऊ, बोला.
आज जेजुरीमध्ये माजी नगरसेवक आणि जानाई भक्त शिवाजीदादा कुतवळ यांचं आकस्मिक असं दुःखद निधन झालं. शिवादादांनी जेजुरीकरता नगरसेवक म्हणून केलेलं काम उल्लेखनीय कामगिरी आहे. ते जानाई भक्त होते, अन्नछत्र मंडळाचे अध्यक्ष होते आणि या सगळ्या गोष्टी होता त्यांचं या गावाकरता खूप मोठं योगदान आहे. अचानक गेल्यामुळं आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची प्रचार रॅली, सांगता सभा ही त्यांच्या दुःखद निधनामुळं आम्ही सगळ्यांनी कॅन्सल केलेली आहे, रद्द केलेली आहे. शिवाजीदादांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
आपल्याबरोबर आहेत आता शिवराज झगडे.
नमस्कार. जेजुरी नगरीतील खंडेरायाचे मानकरी, खंडोबा भक्त, त्याचबरोबर आमचे सर्वांचे मार्गदर्शक जानाई भक्त, विशेषतः जानाई पायी पायी पालखी सोहळ्यातील मंडळाचे अध्यक्ष शिवाजीदादा कुतवळ एक डिसेंबर रोजी आकस्मिक निधन झाले. आम्हा सर्व जेजुरीकरांना हा फार मोठा धक्का आहे. त्यांनी सदैव आम्हाला सामाजिक कार्यामध्ये असो, धार्मिक कार्य असो, त्यांनी सतत त्यांचं मार्गदर्शन हे मोलाचं राहिलेलं आहे. आम्ही सर्व जेजुरीकर, मानकरी, खांदेकरी ग्रामस्थ त्यांच्या कुतवळ परिवाराच्या दुःखामध्ये सहभागी आहोत. आज जेजुरीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने सन्माननीय प्रवीणदादा गायकवाड, सन्माननीय जालिंदरभाऊ कामठे आणि पुणे जिल्हा बँकेचे अध्यक्ष दिगंबरजी दुर्गाडे सर यांच्या वतीने प्रचाराची सांगता सभा आयोजित करण्यात आलेली होती, प्रचार फेरी आयोजित करण्याली करण्यात आलेली होती. परंतु या दुःखद प्रसंगी हे सर्व कार्यक्रम आज रद्द करण्यात आलेले आहेत. आणि त्याचबरोबर आम्ही सर्व ग्रामस्थ आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, नेते यांच्या वतीने मी शिवाजीदादा कुतवळ यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जय मल्हार.
आपल्या गावातील ज्येष्ठ नागरिक, जानाई भक्त, माजी नगरसेवक शिवाजीदादा कुतवळ यांचं आज दुःखद निधन झालं. B B P news channel आणि प्रकाश फाळके कुटुंबियांच्या वतीने मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. त्यांच्या कुटुंबाच्या दुःखामध्ये आम्ही सर्वच सहभागी आहोत. धन्यवाद.